खरोखर देवीच्या देताचा आता आनंद वाटतोय. खरोखर भोईरी पैसा नाही कमवला, माणसं कमवले. आज मी माझ्या बापाच्या समोर प्रथम गाणं गात आहे आणि आनंद शिंदे यांचे मानसपुत्र जयवंत भोईर हे महाराष्ट्रात घोषित झालेले आहे. याच्यावरती कोणी शंका घेऊ शकत नाही. म्हणून काय म्हणायचे, बंधूनो, मी काय गायक नाही, ट्रॅफिक पोलीस खात्यामध्ये काम करतो, पण एक आवड आहे. महाराष्ट्राचे महागायक आनंद शिंदे यांच्या मानसपुत्र म्हणून मी घोषित आहे. एक आवड म्हणून या ठिकाणी गात आहे. जर आवाज जर स्वर खालीवर झाला तर खरोखर माफ करा, मी गायक नाही. माझे आजोबा प्रल्हाददादा शिंदे, महाराष्ट्राचे सूर सम्राट, यांच्याबद्दल आतापर्यंत मी गात आहे एक माझ्या वेड्या वाकड्या शब्दाने. माझ्या आई, माझ्या मातोश्री संगीताबाई शिंदे आणि माझी अश्विनीताई शिंदे या सुद्धा माझ्या आई आहेत. यांनी माझ्या आलापाला 200 रुपये दिलेले. असाच ताई आशीर्वाद राहू द्या. आणि फर्स्ट टाइम या 2 वर्षामध्ये जयवंत भोईर गात आहे, हे आज माझ्या आई आहेत. आनंद शिंदेकडे जाताना भोईरला आणि कोरत याला माझी बहीण बसलेली अपूर्व आनंद शिंदे, क्या बात आहे. अंकुश शिंदे स्वतः वाजवला बसलेत आहे. बाबा आवाज पडला तर हसू नका. क्या बात आहे. बघा दादा मला सर्वांनी गाते. मी बाबासाहेबांना एक वंदन गीत गात आहे वेगळ्या वाकड्या शब्दात. बंधूंनो, मी गायक नाही, पण एक आवड आहे. जर आवाज खालीवर झाला तर हसू नका प्लीज, फक्त शब्दाकडे लक्ष असू द्या. म्हणून काय म्हणायचे बघा, बाबासाहेब कसे होते. तू प्रज्ञा पुत्र करुणेचा सागर, तू प्रज्ञा पुत्र करुणेचा सागर, शिलाचा हिमालय होता.
आणि किती काव्य खंडली इतका तुमान होता. बघा बाबासाहेब कसे होते. तू पाणी होतास, तू आग होतास, या दलितांची जाग होतास, या दलितांच्या उद्धारासाठी तू अर्पिलेस प्राण आणि तुझ्या स्मृतीस भीमा हे आमचे कोटी कोटी प्रणाम.
आन तुझ्या स्मृती
क्या बात है.
भीमा माझे कोटी कोटी प्रणाम.
माझ्या कोरससाठी माझी बहीण अपूर्व आनंद शिंदे 9555 या कोरस करायचं म्हणजे खाऊ नये म्हणून काय म्हणजे बाबासाहेब कसे होते? तेजस्वी तो चमचमणारा. क्या बात है? माझे बंधू, माझा बाप महाराष्ट्राचे महागायक आदरणीय आनंद शिंदे यांच्याकडून 1001 आलेले. मग काय म्हणजे बाबासाहेब कसे होते? तेजस्वी तो चमचमणारा,
तेजस्वी तो चमचमणारा, तेजस्वी तो चमचमणारा,
तेजस्वी तो चमचमणारा, लाखामध्ये एकच करा, लाखामध्ये एकच करा. बघा, तेजस्वी तो चमचमणारा लाखामध्ये एकच करा. कोणाला सांगतोय मी? माझ्या बायकोला सांगतोय. साजने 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 भीम माझा कोहिनूर हिरा. क्या बात है? तेजस्वी तो चमचमणारा, तेजस्वी तो चमचमणारा, लाखामध्ये एकच करा, लाखामध्ये एकच करा. मी कोणाला सांगत आहे? माझ्या बहिणीचा मुलगा दादा, माझ्या आजीला बघण्यासाठी तुम्ही किनोली या ठिकाणी आले होते ना, ते या ठिकाणी आलेले आहेत. माझा भाव शापूरचा सिंगर प्रशांत गायकवाड याचकडून 500 रुपये आलेले. पार्टी सदस्य नाही मग काय म्हणते, साजने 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 भीम माझा कोहिनूर हिरा, साजने भीम माझा कोहिनूर हिरा. क्या बात है? एक मिनिट, आज शिंदेशाहीचा प्रेम आहे, पूर्ण म्युझिक स्टॉप. माझ्या मुली, सॉरी माझी बहीण माझ्यासाठी अपूर्वा आनंदी शिंदे, महागायकांच्या ज्येष्ठ कन्या आणि आनंददादा नंतर जर ज्यांचं नाव गाजल ते समर्थ भाऊ शिंदे यांची सुद्धा कन्या आपल्या भावासाठी बसलेली आहे. आणि स्वतः दादाचे पटशिष्य सिद्धार्थ कांबळे आणि शाहरुख भाऊंची मुलगी सुद्धा माझ्यासाठी बसली. उद्या यांचा पोस्टर काम करा बरं का. साजने भीम माझा कोहिनूर हिरा, भीम माझा कोहिनूर हिरा, भीम माझा कोहिनूर हिरा. क्या बात है. माझी बहीण अपूर्वा कृष्ण करत आहे. तेजस्वी तो चमचमणारा, तेजस्वी तो चमणारा, लाखामध्ये एकच हिरा. बोल बोल बोल.
तेजस्वी तो
चमचमणारा, क्या बात है.
तेजस्वी तो
तेज
बोल बेटा, बोल बेटा, बोल बोल. तेजस्वी तो
चमचमणारा, क्या बात है. भीमाचे नाव चम चम, क्या बात है, वा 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 वा.
तेजस्वी तो
दादा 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 हा प्रेम आहे, उद्या ना पोस्टर कॅन्सल. तेजस्वी तो चमचमणारा,
तेजस्वी तो चमचमणारा, तेजस्वी तो चमचमणारा.
एक मिनिट, एक मिनिट. माझी बहीण अपूर्व आनंद शिंदे यांच्या सुरात आपण थोडस गाऊया.
तेजस्वी तो, तेजस्वी तो,
No pressure, no pressure. चमचमणारा,
चमचमणारा तेजस्वी तो,
तेजस्वी तो
क्या बात, चमचमणारा लाखामध्ये एकच हिरा,
लाखामध्ये एकच हिरा,
या वा वा, एक
लाखामध्ये एकच हिरा,
लाखा
हा लाखामध्ये एकच, लाख
तेजस्वी तो
तेजस्वी तो
चमचमणारा, चमचमणारा
एवढं
तेजस्वी तो
तेजस्वी तो
चमचमणारा,
चमचमणारा
लाखामध्ये एक
एकच एकच, लाखामध्ये एकच हिरा,
लाखामध्ये एकच हिरा, लाखामध्ये एकच हिरा,
लाखामध्ये एकच हिरा.
क्या बात है, वा. बघा, जाते ते सोडून जावे,
जातीयतेचे तोडून जाळे,
गुलाम केले सारे मोकळे,
गुलाम केले सारे मोकळे, गुलाम केले सारे मोकळे.
आई वाणी लावणी माया, आई वाणी लावणी माया,
आई वाणी लावणी माया, आई वाणी, आई वाणी, आई वाणी,
आई वाणी,
आई वाणी,
आई वाणी,
आई वाणी
आई वाणी
सोडून लावून माया,
लावणी माया, लावणी
सोपं सांगतो. आई वाणी लावणी माया,
आई वाणी लावून
क्या बात है. सांभाळीले लेकरा, सांभाळीले लेकरा, साजने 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 भीम माझा कोहिनूर हिरा, भीम माझा कोहिनूर हिरा,
भीम माझा कोहिनूर हिरा, भीम माझा कोहिनूर हिरा.
वाह वाह. माझ्या बहिणी माझ्या पोरोसाठी आणि माझ्या मुली सुद्धा पोरोसाठी आहेत. क्या बात आहे. दोन्ही पैसा नाही का बोला माणसं कमवले मग काय म्हणणार? साजने भीम माझा कोहिनूर हिरा,
साजने भीम माझा कोहिनूर हिरा, साजने भीम माझा कोहिनूर हिरा.
क्या बात है. बघा बाबासाहेब कसे होते. स्वार्थापुढे तो झुकला नाही,
स्वार्थापुढे तो झुकला नाही, स्वार्थापुढे तो झुकला नाही,
कर्तव्याला चुकला नाही,
कर्तव्याला
चुकला कर्तव्य. हॅलो हॅलो, ऐसी करणी लाजे धरणी, ऐसी करणी लाजे धरणी, कीर्तीचा हवा नगारा, कीर्तीचा हे वाज नगारा. दादाचे पटशिष्य सिद्धार्थ कांबळे आणि शाहरुख भाऊची मुलगी सुद्धा माझ्या बनले. उद्या यांचा पोस्टर काम करा बरं का. साजने भीम माझा कोहिनूर.
आता
साजने भीम माझा
रोहित भालेराव.
भीम माझा कोहिनूर हिरा.
ऐका.
धन्यवाद.